Hi guys, good morning. आमचं फर्स्ट टाइम ब्लॉग बनवत आम्ही शेतावर चाललोय. बघूया आता कसं होतंय, जरा समजून घ्या. नवीन नवीन पोरं आहेत बिचारी, रोजची दहाला उठतात, पण आज सकाळी स- साडेआठला जास्त झाले शेतावर. बघू किती काम करताना आता गेल्यावर समजेल, नाही तर खायावरी माफ करतील.
तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
काय चुकला तर माफ करा. बघूया आता जातो आम्ही शेतावर. यो यो का जेवण्या यो जेवण्या यो बा नुसता खात ना, सगळी कामं करत नुसता खाया बिला नाही. यो तर अंगावर पडले आमचा हिंदकेसरी ड्रायव्हर. हो प्रतीक ड्रायव्हर.
जगन्नाथ गावाला भाई जय बजरंग टीम आहे आणि त्याला खूप सपोर्ट करतो आणि त्याचा कोच सुद्धा आहे
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना।
मी. आणि मित्रांनो, आज आपण ब्लॉग करत आहे आणि आज आपण शेतामध्ये आलेले आहे. आज आवणी कशी करतात ते सर्वांना दाखवत आहे. कृपया ऑल the best.
जाम कामाचा नाही बाबा.
शेट आलेला आहे. शेट शेट आहे का? यो शेट आहे.
जाऊ दे पुढे, जाऊ दे अजून.
यांनी फुल सोय केलेली आहे.
जाऊ दे, जाऊ दे तिकडे अजून. हा बस बस.
हा टाक. हे बघा बघा बघा, खूप मेहनतीचा माणूस आहे. खूप मेहनत करून घेतली यांनी, खूप मेहनत. अशी मेहनत का सांगून फायदा नाही. मेहनत बघा बघा, मेहनत बघा किती मूठ आली बघा यांनी.
परम.
बघा बघा ना गाईस, लय फास्ट काम चालू आहे याचा, बघू शकता. दादा तुम्ही किती आणले एकाच मूठ?
एकशे साठ.
बाबा लय काम फास्ट चालू आहे तुमचा.
अरे टोपीच निघलेली मध्ये आखी टकली अंगावर.
फक्त सातशे रुपये हजेरी आहे याची, एकट्याची सातशे रुपये.
महाग आहे. मी चार टाइम जेवण आहे मला ना, साडेसातशे हजेरी आहे.
नका तुम्ही घेऊच नका याला.
नाही, मी अंगावर बरी गरिबांची पोर देवा.
लेकिन एक सेकंड।
तर आता अशा प्रकारे आमच्या आवाला सुरुवात होत आहे. बिनकामी माणसं बघूया किती काम करतात.
सगळे अंगा पडले जेव्हा एक वाजता येतात, पहिले जेवताना दोन मिनिटं दोन घंटा आवताना अशी कधी आहे आमची.
आकाश येतला
तो गणप्या आहे, गणप्या, ते गणप्या नाही अंगावर पडलेला आहे. खाली पकड, खाली फक्त जेवायचे कामात आहे, जेवायचे फक्त. बस बस हा.
आणि आमचा मेन माणूस निघलेला आहे दर्शन दादा, बामणींचे बिर्यावाला दर्शन दादा, फेमस ड्रायव्हर, पर्या ड्रायव्हर.
बघू शकता तुम्ही आता यांनी पण खूप मेहनत करी घेतली आहे शेतावर. बघू शकता तो बघा.
करतो काय यंदा?
यंदा आता लगीन करायचं आहे, कुठं पोर असेल तर द्या तुम्ही. बघू शकता बघू शकता तुम्ही ही गाडी किती फास्ट चाललेली आहे. वन मॅन शो,
One man army.
एकट्यानेच काम करी घेतले. बघा किती फास्ट. नाही हो बघा <laughs> अजून कुठे आहे नाही होय. तीनशे रुपये हजेरी घेते मला, हे काम काम करते. ही पण लय गाडी फास्ट चाललेली आहे. ही बघू शकता बघू शकता तुम्ही ही गाडी. दर्शन दादाचा तर नादच नाही बाई. दर्शन दादा काय बोलू शकता तुम्ही आता दोन शब्द? हा बोला, लवकर बोला. काय नाही लांब द्या. आता आपण येऊ शकता प्रेम होईल. बघू शकता तुम्ही किती फास्ट फास्ट चालतोय बघा. मशीन बघा, मशीन बघा. कोणाला माणूस पाहिजे असेल तर तीनशे रुपये हजेरी. बस करा तीनशे रुपये. बघा
तीनशे तर म्हणा नाश्त्यालाच लागतात.
तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते
बघू शकता लय फास्ट यांनी काम करी घेतलेलं आहे सध्या ना. आता यो आरशू खाण्यावरी मागतात
महाराष्ट्रात चर्चेत असलेलं नाव.
बघा. आता अंकल पण आता लय फास्ट आता हे करी घेतलेलं आहे. इकडे पण लय फास्ट मशीन चालू आहे. आपली अख्खी घरची माणसं, घरची माणसं बघा तुम्ही, घरची माणसं सगळी घरची माणसं. गाईस आज आपला पहिला ब्लॉग आहे, तुम्ही बघू शकता आता
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
आपला पहिला ब्लॉग असा आहे की आपण आवणीला आलेलो आहे. तर तुम्हाला मी जितके कवर करायचं असेल तितके कवर देऊ करून देतो. तर तुम्ही नंतर आता बघू शकता नक्की. तर गाईस बघू शकता तुम्ही मुलांनी किती काम केलेलं आहे. अर्ध्या घंट्याने पूर्ण काम झालेलं आहे. बघा तुम्ही पूर्ण काम बघू शकता. ही बघा, ही लोलवा लागली, ही आज मजा, आग्राची मजा,
आइए देखते हैं, बैठ मजा आएगा।
ही मजा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बघा बघा ही मजा बघा.
बघा आता झालेली आहे आमची आवणी करून. ही इतकी लावली सगळ्या झालेले, आता हातपाय धावायला जातील पोरा. हे अंग धावतान.
मजा शेतावरी यो येरा.
अंगावर भरलेलं ना
डोफा ब पाण्यान पावता.
अंगावर भरले त्यांना असं वाटतं संगरीला नाही तर कुठलेही मोठे रिसॉर्टला आले आम्ही. बोटा बिटा खाता का शर्ती ना आल्या का दोन बोटा पर्याय आहे सबसे हिंदी केसरी पर्याय आहे.
आमचा आमचा रवीन अंकल यांनी आज आमची फुल सोय केलेली आहे. तुम्ही बघू शकता अजून रात्री फुल सोय आहे.
नाही जमणार नाही.
जरा काय तुम्हाला किती वाटतं तुम्ही आपण किती शेतात लावू शकतो?
आता आपण दोन शेताचं लावू शकतो पावणे एकर.
मग आज गटार आहे, मग काय गटारीची?
गटारीसाठी आपण काय बोलाल ते येईल तुम्हाला संध्याकाळपर्यंत.
हा चालेल, बघूया संध्याकाळी भेटू. आता आमच्या तुमच्या समोर आम्ही बघू शकता आमचा कॅप्टन आहे टीमचा.
आपण काय बोलू शकता, ब्लॉग बनवत लागलो.
नाही, आता पोरं आमची काम माहिती झाले, आता शेता बांधावर पण यायला लागले.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
मग मग रात्री किती सोय होईल?
आम्ही नाही ऐकत कोणाला. ते बघा तुमच्या आहे, तुम्ही मागाल तर भेटा तुम्हाला.
गटारी पण आहे आज. नाही त्याचा राईट हँड दर्शन दादा म्हात्रे.
फार वाईट वाटतंय, बॉलर आमचं चांगलं नाही.
मग आपण काय आता पुढचा प्रयत्न?
पुढचा प्रयत्न जिंकायचाच असेल.
हा, चालेल. पडलेला खिलाडी.
नाही मासं बघा, मासं.
मासा पकडत आहे हो.
हे बघा, मासा.
बिना टीमला जिंकून देणारा ना प्लेअर, फक्त ड्रेसच्या मागे धावणारा.
गेम चेंजर प्रतीक ड्रायव्हर, काय वाटतं आपल्याला?
काय नाही, आज आम्ही शेतावर आलेलो आहे. आज काय आपली गटारी आहे, आवणी आहे, गटारी ना आवणी पण.
मग आपला
आम्हाला मजा येणार आहे. दादाला अक्षय, जोडीला अक्षय हरड आहे, दशम म्हात्रे आहे, आयुष हरड आहे, सर्व ग्रुप आहे.
ठीक आहे, रात जेवले, आता चालली सगळी आवाला.
तर आता आम्ही चाललोय आवाला.
ही बघ गटारी आमची जोरान आहे. हे बघ, हे डोपा ब पाण्यान पावतात, डोपा ब पाण्यान पावतात. हे जेवलं जेवलं ना निघलं घरी सगळे ना. ना आमचा शेट आता आवरा पिसाडले, शेट जाम पिसाडले.
ए आई कुठं असं नाही बेकार मारा.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
अरे हो, बारा बांधल ना.
आलो तर आलो, दोन मिनिटं. यो तो बारा तो लागायचा आलो.
हा, त्या इलेव्हनचा कॅप्टन मा अंगावर पडलेला आहे. जेवला जेवला दोन टाटांना चालला घरी.
आहे गाईस, तर आता खणाचं काम चालू आहे. पोरा बिलागले, यो अंगावर पडले. काम तर एक पण करणे नुसता इकडं बघतं तिकडं बघतं. ही दोन पोरा कामाची आहे. यो मेन आहे, दोन्ही हाताच्या खणत यो. हे हे या काय हे बघू सर, यो अंगावर पडले, जेवणे आहे नुसतं जेवणे आहे. बघा मस्त एक नंबर. खातान पलादान खातान पलादान, बिचारी कामा पण करतान. यो जेवण्या यो यो जेवण्या यो. तुला जमल तसा आव, पण आव एकदांचा. काम कमी खाना पिना जास्त. एक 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 बिस्किट घेतले प्रत्येकाने आणि पहिला गुड्डे घेतले.
पार्लेजी खाऊ, पार्लेजी खाऊ.
यांनी गुड्डे घेतले पण काम तर थोडासा पण केला नाही.
आज तर नुसता खिकी खिकी.
हा,
आमची छोटी मायरा. मायरा तू काय करायला आले शेतावर? हा चहा द्यायला आले. चहा कंचा चहा? अय चालली का? बाय कर लवकर, बाय कर. परत एकदा कामाला बी लागले ना पोरा. हे बघ ह्यो कामाचा पोऱ्या बघायला. चहा पिल्या बिल्या लगेच गेले. मेन माणूस आहे आमचा.
बघा किती फास्ट चालू आहे काम. बघा लय फास्ट काम चालू आहे. बघा माणसं बघा. तो प्रतीक तो प्रतीक भोईर एकटाच वन मॅन शो करतो. तो बघा किती. हे बघा हे बघा
आता लावून सगळा झालेला आहे. आता सगळी निघतील घराचे घरचे मार्गाला. आता यांची मस्ती चालू.
आइए देखते हैं, बैठ मजा आएगा। <laughs> ये
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हे बघ, ये कुस्त्या खेळताना.
यो याला लय बेकार यो बघ, यो नागिन सारखा करतोय. याला असा माकोले हवी, इकडं लपत तिकडं लपत, इकडं लपत तिकडं लपत. हे बघ, यो यो एकदम चांगला माणूस आहे, मेन शेतकरी आहे.
जय सद्गुरू भाऊ.
आता आमची आवणी झालेली आहे सगळी, सगळं आल्यानंतर हातपाय धावाला.
अरे हे काय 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 आला, काय आला? हे काय
अरे काय येरा माणूस आहे, मान्या मान्या फेकला. हा येरा माणूस यो. हा असे
कुठं कुठं भरलेला?
ये ये बघ इथं, ये बघ इथं.
मग भेटला कसा काय? भेटला कसा काय? हे मग भे- भेटला कसा काय? यो बा, यो डॉन, यो डॉन, हे डॉननी कसून करला आवरे वाटे पाण्यात मोबाईल अर्ध्या तासात भेटला वाटतं.
बघू माझ्या गावचा.
करशील मास परत? नाही, चालू आहे. कुठला आहे तरी कुठला?
अँड्रॉइड आहे, पण अँड्रॉइडचा कमाल आहे.
आली अंगाव, आली अंगाव, बाईला लय टेन्शन आले आता. आली अंगाव.
तो आता पाचशे रुपये देणार आहे आम्हाला खर्चाला, तुम्ही काय बोलू नका.
काय रे, काय टोपाय बाई उडी काय काय आला रे? काय काय आला? भरला का? बघू बघू. कमी प्यायचे भाऊ, भाऊ भाऊनी तर मोठा मासा मारला, पारला भाऊ इथं.
नशीबची व्हिडिओ नाही
भाऊ भाऊ पारला लाईव्ह माग. हे काय रे, टोपाई बा घेऊन कुठे लाय जेवले.
ए बंद कर.
हे काय काय आला, काय आला? आता पारला तू. गाणी झाला आता. अशा प्रकारे आमचा शेताचं पूर्ण काम झालेलं आहे. टोपा बांधून निघून आम्ही घरी निघालेलो आहे. लावली बरा, आता जगला तर बरा, नाही तर आहे काही ना खायला खायला घालायला. काय चुकला विकला असेल तर आमचा माफ करा. चॅनलला आमच्या काय सबर सबर काय काय सबर सरप्राईज काय?
अरे कहना क्या चाहते हो?
काय रे काय?
सबस्क्राईब करा आमच्या
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. लवकर
लवकरच भेटू आपण दुसऱ्या ब्लॉग मध्ये.
सध्या घ्या सांभाळून आम्हाला. हा, दहीहंडी गोपालकाला.
अशा प्रकारे काम समाप्त झालेले आहे आणि घरच्या मार्गाला सर्व लागलेले आहेत आणि यांनी खूप मासे घेतलेले आहेत. खूप काम केलेलं आहे, खूप काम केलेलं आहे मुलांनी, काही बोलायचं येत नाही आता.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी.